अचलपूर येथील अब्बासपुरेमध्ये मागील सोळा वर्षापासून संत गजानन महाराज शेगाव येथे पालखीची परंपरा सुरू आहे. माजी उपाध्यक्ष नगरपालिका अचलपूर यांनी सुरू केलेल्या या पायदळ पालखीमध्ये वारकरी अचलपूर ते शेगाव नगरीपर्यंत पैदल वारी केली जाते. पाच दिवसाच्या या वारीमध्ये विविध ठिकाणी विश्राम केले जाते. त्याचप्रकारे विविध ठिकाणी महाप्रसादाचा लाभ सुद्धा घेतला. या दिंडीची सांगता गुरुवारी अचलपूर येथे झाली. अचलपूर येथे लकडे निवासमधून अतुल पुरुषोत्तमराव लकडे यांच्या नेतृत्वात निघालेले भव्य पालखी दिंडीमध्ये अनंत महिला आणि वारकरी संप्रदायाची मुलं सहभागी झाले. संपूर्ण अचलपूर शहर वारकरी दिंडीच्या भजनाने दुमदुमले. या कार्यक्रमाप्रसंगी परतवाड्याचे ठाणेदार संदीप चव्हाण यांनी सदिच्छा भेट दिली आणि पालखी घेऊन चालले. यावेळेस अतुल लाकडे, संदीप टेंबरे, त्याचप्रकारे गजानन महाराजांचे भक्तगण बहुसंख्येने उपस्थित होते.
अचलपूरमध्ये ही परंपरा किती वर्षापासून चालू आहे? गजानन महाराजाची पालखी ही पायदळ शेगाव जाते अचलपूरवरून आणि त्यानंतर कोणते कोणते कार्यक्रम असतात?
जय गजानन माऊली. गेल्या सोळा वर्षापासून ही दिंडीची परंपरा माऊली चॅरिटेबल ट्रस्ट अचलपूरच्या वतीनं जपली जात आहे आणि ही वारी अविरतपणे सोळा वर्षापासून सुरू आहे. आणि विनाकारण काही कारण नसताना आपली जी युवा पिढी आहे, जी पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करत आहे, ती रोखण्याचं आणि आपल्या युवकांना आपल्या संस्कृतीशी जुळून ठेवण्याचं सर्वात महत्त्वाचं काम या वारीच्या माध्यमातून केलं जातं. आणि गेले सोळा वर्षापासून स्वर्गीय आमचे मित्र आणि बंधू अजय लकडे, मी, त्यांचे छोटे बंधू अतुल लकडे, शुभम टेंबरे, आशिष काळे, महेंद्र काळे असे कितीतरी युवक आमचे आहेत जे सर्व एकजूट होऊन या वारीला सहकार्य करतात. पाच दिवस ही आमची वारी चालते अचलपूर ते शेगाव. मुक्कामाची, राहण्याची, झोपण्याची, खाण्याची सर्व व्यवस्था आमच्या समितीतर्फे होते. काही भाविक भक्त आम्हाला मदत पण करतात आणि माऊलीच्या कृपेनं जितके दिवस आणखी हे चालत राहील वारी, आम्ही चालवण्याचा प्रयत्न करू.